नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण मोठी बाही कट करणार आहोत, म्हणजेच मनगटापर्यंत जी बाही असते त्याची कटिंग बघणार आहोत. इथपर्यंत जी बाही असते आता खूप ट्रेंडिंगला चालली ती बाही, खूप फॅशन आहे तिची. तर ती कशी कटिंग करायची त्यासाठी खुल्या भागाकडून किती आणि कसं कमी करायचं हे बघणार आहोत. तर मी इथे कापड घेतलेलं आहे. जे कापड आहे हे साधं नाही, वॉटरप्रूफ फॅब्रिक आहे, हे फाटत नाही, पाण्यात टाकलं तरी भिजत नाही. यापासूनच आपण पेपर पॅटर्न तयार केलेले आहेत. आणि तुम्हाला जर कुठल्याही प्रकाराचे पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याकडे सर्व प्रकार आणि सर्व साईजचे पेपर पॅटर्न आहेत. तर इथं मी हा कापड घेतलेला आहे. हा कापड डबल आहे, बंद बाजू ही माझ्या बाजूने आहे. तर सर्वात आधी आपल्याला उंची टाकून घ्यायची आहे. आता मी 1 इंचापासून तर 20 इंचापर्यंत बाहीचा चार्ट बनवलेला आहे आणि बऱ्याचशा ताई अशा आहेत की त्यांनी तो चार्ट बघितलेला नाही, तर मला व्हॉट्सअपवरती किंवा यूट्यूबवरती मेसेज येतात, यूट्यूबवरती कमेंट येतात आणि व्हॉट्सअपवर मेसेज येतात की 3 इंच बाहीसाठी 3 इंचाच्या बाहीसाठी आपल्याला खुल्या भागाकडून किती आणि कसं कमी करायचं आहे आणि 10 इंच बाहीसाठी कसं आणि किती कमी करायचं आहे. तर मी त्या व्हिडिओमध्ये डिटेल सांगितलेलं आहे आणि बाहीची सुद्धा कटिंग दाखवलेली आहे. आणि 3 इंच बाहीपासून तर 10 इंच बाहीपर्यंतचे सुद्धा सेपरेट व्हिडिओ बनवलेले आहेत, अस्तरचे वेगळे, बिना अस्तरचे वेगळे. आपल्या चॅनलमध्ये सगळे हे व्हिडिओ आहेत आणि तुम्हाला हे सगळे व्हिडिओ मिळून जातील. त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सबस्क्राईब केल्यानंतर आपले जेवढे पण व्हिडिओ आहेत तेवढे तुम्हाला येऊन जातात आणि जेव्हा मी नवीन व्हिडिओ टाकत असते तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येतं. तर आता आपण बाहीची उंची बघणार आहोत. तुम्हाला ही मनगटापर्यंत बाहीचे जरी पेपर पॅटर्न हवे असतील तरीही आपल्याकडे मिळून जातील सर्व साईजचे. सर्वात आधी आपल्याला उंची घ्यायची आहे. अर्धा इंच आपण शिलाई मार्जिन घेतलेला आहे. अस्तरची घेतलं तरीही आणि बिना अस्तरचं घ्यायचं असेल तर 1 इंच वाढवायचं आहे फोल्ड करण्यासाठी. तर 24 इंच म्हणजे सॉरी 23 इंच तयार बाही आहे. तर मी इथे 23 इंचवरती टिक केलेला आहे, अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. जे एकूण आपली उंची जी आहे ती 24 इंच होणार आहे इथं. पण तसं लक्षात येत नाही बऱ्याचशा ताईंचं, म्हणून मी हे वेगवेगळे मापं घेत असते. आणि आपले व्हिडिओ बघून किंवा आपले पेपर पॅटर्न घेऊन खूप सुंदर महिला ब्लाऊज शिवतायत आणि व्यवसाय चालू केलेला आहे. बऱ्याचशा ताई आहेत की त्यांनी आपल्याकडून पेपर पॅटर्न घेऊन घरातला आपला घरपरिवार सांभाळून 20 ते 25 हजार रुपये महिना कमवत आहेत. तर काही ग्रामीण भागाच्या महिला आहेत तर 10 ते 15 हजार रुपये महिना कमवत आहेत. सगळं मला असं लिहून पाठवतात आणि ते वाचून आणि ते बघून मला खूप असा आनंद होतो.
तर आता आपण छातीचा चौथा भाग टाकणार आहोत. मी 36 साईजचं माप दाखवते, कारण 36 साईज बऱ्याचशा महिलांचे मला मेसेज 36 साईजचे आलेले आहेत आणि त्यात अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचे आहे. तर आता ही मोठी बाही आहे, तर मोठ्या बाहीसाठी खुल्या भागाकडून कसं घ्यायचं. आता बऱ्याचशा ताई आहेत की त्यांना खुला भाग हा माहीतच नाही. खुला भाग मी जेव्हा सांगते त्यांना बरेचसे कॉल पण येतात की खुल्या भागाकडून किती कमी केले तुम्ही, तर खुल्या भागाकडून त्यांना कळत नाही. खुला भाग म्हणजे त्यांना आकार वाटतो, पण तसं नाही. खुला भाग म्हणजे हा समोरचा जो ओपन भाग असतो त्याला खुला भाग म्हणतात. तर इथून आपल्याला ही जी रेषा असते इथून आपल्याला 3.75 इंचवरती कमी करायचं आहे. किती इंचवरती कमी करायचं आहे? 3.75 इंच. आणि तुमचं जर 1.5 इंच शिलाई मार्जिन असेल 1.5 इंच, 2 इंच असेल तर 2 इंच घ्यायचं आहे. तर आता आपल्याला मनगटापर्यंत बाही शिवायची आहे, तर मनगटापर्यंतचं हे माप घ्यायचं आहे, कारण ही मनगटापर्यंतची जी बाही असते ती थोडी लूजच असते. तर अशा पद्धतीने 8.5 इंच माप येत आहे, बघू शकता तुम्ही लूजमध्ये. तर 8.5 इंचचा निम्मा 4.25 इंच होतो, तर मी इथे 4.25 इंचवरती टिक करून घेते, प्लस 2 इंच शिलाई मार्जिन. आता आपल्याला काय करायचं आहे, इथून रेषा टिक करून घ्यायच्या आहेत. आता आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. आकार आपल्याला जसा आपण नॉर्मल बाही रेग्युलर बाहीसाठी आकार देत असतो सेम तसंच द्यायचा आहे, फक्त याला 3.75 इंचवरती मी आकार दिलेला आहे आणि हे जे आकार आहेत ते अगदी सेम आले पाहिजे. तर इथं आपली 23 इंचची तयार बाही कटिंग झालेली आहे, 23 इंच तयार बाही आहे आणि हिचा छातीचा चौथा भाग जो टाकलेला आहे आपण तो 9 इंच आहे, प्लस त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच प्लस करायचं आहे, म्हणजे बरोबर 9.5 इंचाची आपण घडी टाकलेली आहे. जे घडीचं माप आहे ते 9.5 इंच घेतलेलं आहे आणि उंची आहे 23 इंच आणि साईज आहे आपली ही 36 साईजचं माप आहे. हे अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला समजून सांगितलेलं आहे. ही मनगटापर्यंतची बाही कटिंग करून घेऊयात. अशा पद्धतीने आपली ही बाही कटिंग झालेली आहे. तुम्हाला जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा शिवण क्लास ह्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.